गुहागर तालुक्यातील तवसाळ पंचक्रोशीत श्री महामाई सोनसाखळी देवीचा पालखी महोत्सव नुकताच साजरा झाला. बांबरवाडी तांबडवाडी विकास मंडळ मुंबई तसेच स्थानिक ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने हा उत्सव भव्य स्वरूपात पार पडला. चार दिवस चाललेल्या या महोत्सवात अन्याय वाट पाहते पुनवेची, ऐतिहासिक बाजीप्रभू, सम्राट बळीराजा यासारख्या वगनाट्यांसह गण गवळण बाल कलाकारांचे सादरीकरण आणि विनोदी फार्स कार्यक्रम सादर करण्यात आले. पेंद्या, सुदामा वाकड्या आणि छोट्या मावशीच्या धमाल गवळणींनी प्रेक्षकांची मने जिंकली. प्रेक्षकांकडून कलाकारावर बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला. पावसाचे आगमन असूनही नमन कार्यक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाचे आयोजन तवसाळ पंचक्रोशीतील सर्व उत्साही तरुणांच्या प्रेरणेतून करण्यात आले होते. तवसाळ गाव पंचक्रोशीचे ग्रामदैवत श्री महामाई सोनसाखळी देवीची पालखी मे महिन्यात देखील उत्साहात काढली गेली आणि शिमगा अजून संपलेला नाही हे ब्रीदवाक्य सार्थ ठरले.
गावाचा हा आमचा महिमा बाबरवाडी तांबरवाडी इथून चालला आहे. तर भरपूर उत्सव आहे, भरपूर म्हणजे असं सर्वांना असं मनापासून असं यावंसं वाटतं, कधी मनापासून असं म्हणजे भरपूर असं भरपूर मेळा वाटतो, असं महिलांचा पुरुषांचा सगळं सहभागी होतात.
पाठीमागे भव्य गर्दी अ, आपल्या आईची मिरवणूक अ, पाहायला मिळते. अ, त्याच्यानंतर माझे मित्र रमेश कुटे हे दोन शब्द सांगतील.
नमस्कार. आज पंचक्रोशी श्री महामाई सोनसाखळी देवी या देवीचं आज आपल्या बाबर तांबडवाडीतून आपल्या मंदिराकडे प्रस्थान होत आहे. तर हा श्री महामाई सोनसाखळी देवीचा सोहळा गेले चार दिवस बाबर तांबडवाडी या ठिकाणी सुरू होता आणि आज चार दिवसाच्या कार्यक्रमानंतर आज या देवीची निरोप समारंभ पाहत आहात. एवढा मोठा भव्य सोहळा, मिरवणूक आणि पालखी महिला वर्ग तसेच या सोहळ्यामध्ये सर्व सर्व प्रेक्षक, भाविक, सर्व आपले भक्त या आनंदामध्ये सामील आहेत. तर आज आपण शेवटच्या या अक्षयतृतीयानंतरच्या जवळजवळ पंचक्रोशीतील एकूण एकोणीस दिवसाच्या या आपल्या कार्यक्रमानंतर आज आपण देवीचा शेवटचा कार्यक्रम म्हणजे निरोप समारंभाचा मंदिराकडे प्रस्थान करत आहोत. धन्यवाद.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Times digital.